जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी येथे बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी येथे बाल आनंद मेळावा दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या उपक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांनी सहकार्य केले. शाळेचे मुख्याध्यापक वाघ सर यांनी सर्व पालक आणि ग्रामस्थांचे स्वागत केले. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थिनींना भाजीपाला, फळे, चाट, भेळ, त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थ तसेच कटलरी वस्तू, खेळण्या यांचे स्टॉल लावण्यात आले होते. ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणि खाद्यपदार्थांची खरेदी केली आहे. विद्यार्थ्यांनी देखील अतिशय आनंदाने वस्तूंची विक्री आणि खरेदी केली. श्री वाळुंज सर आणि श्रीमती भडके मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. वाघ सर यांनी विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे यासाठी सदर उपक्रमाचे आयोजन केले होते. या उपक्रमास ग्रामस्थ आणि पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या प्रसंगी Satya express news चे प्रतिनिधी हिरामन त्रिभुवन यांचा सत्कार देखील या कार्यक्रमामध्ये करण्यात आला होता.
आजच्या या बालानंद मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये उपस्थित झालेले आपले हिरामन भाऊ त्रिभुवन हे आज शाळेत आलेले आहेत. शाळेतल्या प्रत्येक उपक्रमात ते हजर असतात. शाळेतल्या मुलांना शैक्षणिक साहित्य कोणत्या तरी मार्गाने ते नेहमी उपलब्ध करून देत असतात. शाळेची स्वच्छता, देखरेख, देखभाल करण्यासाठी त्यांचा नेहमी सिंहाचा वाटा असतो. असे नेहमी शाळेला मदत करणारे आपल्या येथील श्री हिरामन भाऊ त्रिभुवन यांचा सत्कार आपल्या शाळेचे, आपल्या गावचे सरपंच श्री रामकिशन भाऊ काटकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हे सत्कार चालू, डिस्टर्ब नको करू.
शांत.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी येथे बाल आनंद मेळावा घेण्यात आला. हा उपक्रम प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत दरवर्षी घेण्यात येतो. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यात खरेदी विक्रीचे ज्ञान व्हावे, आर्थिक व्यवहार ज्ञान व्हावे या उद्देशाने हा मेळावा घेण्यात येतो. या मेळावा अंतर्गत विद्यार्थी भाजीपाला, खाद्यपदार्थ, विविध खेळणी असे विक्रीचे सामान आणतात. सर्व गावकरी, पालक या ठिकाणी येऊन विद्यार्थ्याकडून वस्तू खरेदी करतात. विद्यार्थ्या यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गणिताचे ज्ञान, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, गिऱ्हाईकाशी कसं वागावं, व्यापार कसा करावा याचं प्रत्यक्ष ज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळतं. विद्यार्थी ज्यावेळेस बाजारात जातात त्या ठिकाणी ते निरीक्षण करतात आणि त्या निरीक्षणाप्रमाणे या ठिकाणी ते स्वतः कृती करतात. यातून त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो, त्यांच्यात जिज्ञासा वृत्ती तयार होते, आर्थिक देवाणघेवाण हे कौशल्य त्यांच्यामध्ये आत्मसात होते. असा हा दिवस विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या पद्धतीचा लक्षात राहतो. विद्यार्थी आर्थिक उलाढालही करतात आणि याचबरोबर दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतो. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गाणी, गोष्टी, डान्स वगैरेचा समावेश असतो. असा हा उपक्रम अतिशय आनंदात आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडतो.